माझे रोमांन्टीक पतीदेव भाग-५. रोहन तिथेच उभा राहिला आणि मग त्याने पाहिले की मयंक रागाने हॉस्पिटलमधून बाहेर पळत होता आणि आकृती देखील त्याला मागून हाक मारत होती, मयंक, एक निदान हाताला तरी पट्टी बांध. मयंक फक्त पुढे जात राहिला. तेवढ्यात मयंक कोणाशी तरी धडकला. भाग 4 वरून आता पुढे. मयंकला धडकताच समोर उभी असलेली अरुणा रागाने म्हणाली, मयंक, तू काय करतोयस? हे हॉस्पिटल आहे, क्रिकेटचे मैदान नाही. समीला भेटायला येणारी अरुणा मयंकला धडकली आणि म्हणाली. इतक्यात आकृतीही तिथे आली. जेव्हा अरुणाने मयंकची दुखापत पाहिली तेव्हा तिने दोघांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिले. मयंक म्हणाला, दीदी, तू आलीस हे चांगलं झालं. तिला समजावून सांग की पवार किती वाईट आहेत. त्यांच्यामुळे आम्ही अनाथ झालो. माझ्या दीदीला तिची स्वप्ने विसरून आम्हाला वाढवावं लागले. अरुणाला दिसले की आता परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते, म्हणून तिने आकृतीच्या हातातून फर्स्ट एड बॉक्स घेतला आणि मयंकचा हात धरून त्याला कॅन्टीनमध्ये घेऊन गेली. मयंक काहीच बोलला नाही. अरुणाने आकृतीला आश्वासन दिलं की ती सर्व काही सांभाळेल. आकृतीच्या डोळ्यात अश्रू होते. तिला तिच्या भावाबद्दल वाईट वाटले. तेवढ्यात रोहन मागून आला आणि तिला मिठी मारली आणि म्हणाला, ठीक आहे, सगळं ठीक होईल. हे ऐकताच आकृतीला राग आला आणि ती रोहनपासून दूर गेली आणि रागाच्या स्वरात म्हणाली, रोहन, मी तुला आधीच सांगितलं होतं की आपण कधीच एकत्र राहू शकत नाही. आज तुझ्या आईमुळे माझ्या भावाला दुखापत झाली आहे. जेव्हा त्यांना आपल्या लग्नाबद्दल कळेल तेव्हा ते रागवेल. आकृती काही क्षण गप्प राहिली आणि मग ती म्हणाली, मला वाटत नाही की आपलं लग्न टिकेल. असं म्हणत ती समीकडे गेली. आकृती निघून जाताच रोहनने भिंतीवर जोरात आपटले. मॉम, तुला माझा आनंद का बघवत नाही? 5 वर्षापूर्वीही मी तुझ्यामुळे आकृतीपासून वेगळा झालो होतो, पण आता नाही. मी तुला कोणाचेही नुकसान करू देणार नाही. रोहन तिथून निघून एका पबमध्ये गेला, जिथे तो थेट त्याच्या खाजगी खोलीत गेला, जिथे त्याचा मित्र विराट आधीच उपस्थित होता. रोहनही आला आणि बसला आणि दारू पिऊ लागला. त्याला न थांबता दारू पिताना पाहून विराट म्हणाला, अरे रोहन भाऊ, काय झालं? आकृतीने कोणाशी लग्न केलं आहे का, ज्याच्या दुःखात तू दारू पितोयस? विराटकडे न पाहताच रोहन म्हणाला, हो, लग्न झालं आहे. रोहनचे बोलणे ऐकून विराट म्हणाला, तुला माहिती आहे का? आणि तू इथे बसून दारू पितो आहेस? मला सांग, कोण आहे ज्याने माझ्या भावाच्या प्रेमाशी लग्न करण्याची हिंमत केली? मी त्या हरामीला सोडणार नाही. जर मी त्याला चोप दिला नाही तर मला सांग. विराटचे बोलणे ऐकून रोहन हसला आणि म्हणाला, तर तू तुझ्या मित्रालाच मारशील? विराट म्हणाला, भाऊ, तू दारू पिऊन आहेस. मी तुला नाही, तुझ्या प्रेमाशी लग्न करणाऱ्याला म्हटलं होतं.
रोहन म्हणाला, यार विराट, मीच आकृतीशी लग्न केलं आहे. त्याचे बोलणे ऐकून विराटला धक्का बसला आणि तो म्हणाला, तू लग्न केलंस का? आणि जरी ते केलं तरी ती तुझा द्वेष करते, बरोबर? खरं सांग, तू काय केलंस? असं म्हणू नकोस की तू तिला बेशुद्ध केलंस किंवा तिचे अपहरण केलंस आणि नंतर तिच्याशी लग्न केलंस. ती तुझ्या विरुद्ध केस करेल. गप्प बस यार, असं काही नाहीये, ते असंच घडलं. तो सर्व काही सांगू लागतो. विराट काही क्षणासाठी स्तब्ध झाला. मग तो म्हणाला, भाऊ, तुझा दिमाग जाग्यावर आहे ना? आता ती फक्त तुझा द्वेष करेल आणि आणखी गोष्ट आहे जी तिला माहिती नाही. म्हणून रोहनने त्याला आजच्या दिवसाबद्दल सांगितलं आणि आकृतीने काय म्हटलं तेही सांगितलं. भाऊ, आकृती बरोबर आहे. विराटचे बोलणे ऐकून रोहनने त्याच्याकडे असे पाहिले की जणू त्याचा सर्वात मोठा शत्रू त्याच्यासमोर बसला आहे. विराट, तू आयुष्याला कंटाळला आहेस का? फालतू बोलणे बंद कर. जरी संपूर्ण जग मला नको म्हणत असले तरी मी आकृतीला सोडणार नाही. ती माझ्यासाठी सर्व काही आहे. एक, माझ्या मॉमवर लक्ष ठेवण्यासाठी कोणीतरी ठेव. मग दोघेही एकत्र बसले आणि दारू पिऊ लागले. दरम्यान अरुणा मयंकसोबत समीच्या खोलीत आली. आता त्याचा चेहरा खाली वाकला होता, कारण त्याला स्वतःवर राग येत होता. रागाच्या भरात त्याने त्याच्या बहिणीला किती दुखावले आहे हे अरुणाने त्याला अगदी स्पष्टपणे समजावून सांगितले होते. मयंक नजर खाली करून दारात उभा होता. अरुणाने आकृतीकडे पाहिले आणि तिच्या डोळ्यांनी इशारा केला. आकृतीने मयंकला म्हटले, तू अजूनही तुझ्या बहिणीवर रागावला आहेस का? आकृतीचे बोलणे ऐकून मयंक धावत गेला आणि त्याने आकृतीला मिठी मारली आणि आकृतीनेही त्याला थांबवले नाही. मला माफ कर दीदी, मी तुझ्यावर रागवायला नको होतं. कृपया मला माफ कर. मी वचन देतो की हे पुन्हा कधीही होणार नाही. हे ऐकून आकृती म्हणाली, ठीक आहे, तुला तुझी चूक कळली आणि आता पुरे झालं. तसंही तू काहीही चूक केली नाहीस. अरुणा त्याला चिकटून म्हणाली, थांब, आणखी किती जाळणार आहेस? सगळे हसायला लागले. मग बराच वेळ ऐकत असलेली समी रागाने म्हणाली, जर तुमचा भरत मिलाप झाला असेल तर कोणीतरी या गरिबाकडेही लक्ष द्या. मी केव्हापासून पाहत आहे. तिचे बोलणे ऐकून तिघेही वेगळे झाले आणि समीकडे आले आणि तिला मिठी मारली. मयंक म्हणाला, माहिती आहे जडतोडी. आकृती दी, आकृती दी, बघ बघ मयंक दादा मला काय म्हणत आहे. मग आकृतीने मयंकचे कान धरले आणि म्हणाली, मयंक, माझ्या राजकुमारीला त्रास देऊ नकोस आणि घरी जा. उद्या तुझी परीक्षा आहे. अरुणा तुला तिच्या स्कूटीवर सोडेल. मग तो थोडा वेळ बोलले आणि अरुणा आणि मयंक घरी गेले. आकृतीने समीला खायला घातले.
तिला ब्लँकेटने झाकले आणि तिच्या रात्रीच्या शिफ्टसाठी गेली. पण त्या दरम्यान ती समीला भेटायलाही येत असे. संपूर्ण रात्र अशीच गेली. सकाळी हॉस्पिटलमध्ये आकृतीची शिफ्ट सकाळी 10 वाजता संपली. मग ती समीच्या खोलीत गेली, तिला आंघोळ घातली आणि नंतर तिला नाश्ता करायला लावला. 1 वाजला होता आणि मयंक आला. मयंक येताच आकृती घरी जाण्यासाठी हॉस्पिटलमधून निघाली. पण ती बाहेर पडताच तिला रोहन दिसला, जो गाडीला टेकून उभा होता. त्याला असेच उभे असलेले पाहून आकृतीला काहीच समजले नाही. तिने काल त्याला समजावून सांगितले होते, पण या रोहनला काहीच समजत नाही. तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि तिथून निघून जाऊ लागली. हे पाहून रोहनला राग आला. त्याने पुढे जाऊन आकृतीचा हात स्वतःकडे ओढला. त्याच्या ओढण्यामुळे आकृती थेट रोहनच्या छातीवर गेली. रोहनने तिला घट्ट मिठी मारली आणि तो म्हणाला, माझ्यापासून दूर जाण्याचा विचारही करू नकोस, नाहीतर तुझे काय होईल याची तू कल्पनाही करू शकत नाहीस. आकृतीला समजले की रोहन तिला स्पष्टपणे धमकावत आहे. रोहनने तिला सोडून गाडीचा दरवाजा उघडला. आकृती काहीही न बोलता बसली. रोहनही बसला आणि गाडी सुरू केली. आकृती खूप थकली होती, म्हणून ती सीटवर बसून झोपी गेली. जेव्हा रोहनने आकृतीला पाहिले तेव्हा त्याने गाडी बाजूला पार्क केली आणि झोपलेल्या आकृतीकडे पाहू लागला. आज आकृतीने सैल काळा टॉप आणि निळा जीन्स घातला होता. पांढऱ्या शूजसह तिने तिचे लांब जाड केस अंबाडामध्ये बांधले होते. काही केस समोर आले होते, जे तिच्या गालावर पुन्हा पुन्हा चुंबन घेत होते. तिने कोणताही मेकअप केला नव्हता आणि तरीही ती रोहनला सुंदर दिसत होती. जर त्याचे जमले असते तर रोहनने तिला नेहमीच जवळ ठेवले असते. आकृती त्याच्या आयुष्यातील पहिली आणि शेवटची मुलगी होती. तो तिच्यावर सर्वात जास्त प्रेम करायचा. आकृतीला कल्पनाही नव्हती की तो तिच्यावर मर्यादेपलीकडे प्रेम करतो. रोहन जवळजवळ 3 तास आकृतीकडे पाहत होता आणि त्याचे मन अजिबात भरत नव्हते. जेव्हा आकृती जागी झाली तेव्हा तिला समोर रोहन दिसला, जो तिच्याकडे एकटक पाहत होता. रोहन? जेव्हा आकृतीने हे म्हटले तेव्हा रोहननेही त्याच स्वरात उत्तर दिले, हो जान. त्याचे शब्द ऐकल्यानंतर आकृतीला खूप लाज वाटली आणि तिने खिडकीकडे तोंड वळवले. जेव्हा रोहनने तिला हे करताना पाहिले तेव्हा तो हसायला लागला आणि आकृतीच्या जवळ आला आणि म्हणाला, जान, तू मला किती काळ चिडवण्याचा विचार करत आहेस? मला तुझ्यासोबत तुझ्यावर प्रेम करायचं आहे, प्लीज. रोहनने ते हे सर्व अतिशय मोहक आवाजात तिच्या कानाजवळ येऊन सांगितले, जे ऐकून आकृतीचा चेहरा लाजेने लाल झाला. रोहनला त्याच क्षणी आकृतीला किती लाज वाटत होती हे जाणवलं. आकृतीने रोहनच्या छातीवर हात ठेवला आणि म्हणाली, रोहन, प्लीज मला वेळ दे. आकृतीचे म्हणणे ऐकून रोहनने काहीही न बोलता पुन्हा गाडी चालवायला सुरुवात केली. आकृतीला वाटले की रोहन तिच्यावर रागावला आहे, कारण तिने त्याला नकार दिला होता. कुणास ठाऊक, पण आकृतीला रोहनचे वागणे अजिबात आवडले नाही, पण तिच्या तोंडून ते बाहेर पडले.
रोहन, तू रागावला आहेस का मी नाही म्हटलं? रोहनला समजले आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विजयी हास्य होते, कारण कुठेतरी आकृती पुन्हा रोहनमध्ये रस घेत होती. रोहन त्याच्या नेहमीच्या उद्धट स्वरात म्हणाला, मी रागावलो की नाही याने तुला काय फरक पडतो? हे ऐकताच आकृतीला खूप राग आला आणि ती रागाने म्हणाली, गाडी थांबव, मी म्हटले गाडी थांबव. आकृतीने असे म्हणताच रोहनने गाडी थांबवली. आकृती गाडीतून उतरली आणि पुढे चालू लागली. रोहनने तिला असे जाताना पाहिले तेव्हा तो पटकन गाडीतून बाहेर पडला आणि आकृतीचा हात धरला. काय झालं? कुठे चाललीस? गाडीत बस. रोहनने हे म्हणताच आकृतीने आपला हात झटकला. हे पाहून रोहनला अधिक राग आला आणि त्याने तिचा हात पुन्हा धरून तिला स्वतःच्या जवळ आणले. त्याने हे करताच आकृतीने सरळ जाऊन रोहनला मिठी मारली. रोहन हळूच म्हणाला, आकृती, आता नाटक नको, शांतपणे गाडीत बस. आकृती म्हणाली, नाही, मला तुझ्यासोबत कुठेही जायचं नाही. मी स्वतः जाईन, समजले? आकृतीला इतके असभ्य वागताना पाहून रोहनला खूप राग येत होता, जो आकृतीला जाणवत होता. रोहनने गाडीला एक जोरदार मुक्का मारला, जो पाहून आकृती घाबरली आणि गाडीत बसली, कारण तिला रोहनचा राग कळला होता. जेव्हा रोहनने पाहिले की आकृतीने त्याची विनंती मान्य केली तेव्हा तो देखील गाडीत बसला. जेवण केले का? रोहनने आकृतीला विचारल्यावर आकृतीने नकारार्थी मान हलवली. रोहनने गाडी एका मोठ्या रेस्टॉरंटकडे वळवली. थोड्याच वेळात ते एका प्रसिद्ध रेस्टॉरंटमध्ये होते, जिथे रोहन नेहमीच येत असे. रोहन आत आला तेव्हा एक वेटर आला आणि ऑर्डर घेऊन तिथून निघून गेला. रोहन म्हणाला, मग तू याबद्दल काय विचार केलास? तू कधीपासून माझ्या घरी माझ्यासोबत राहत आहेस? एक काम कर, आजपासून शिफ्ट हो आणि नर्सची ही नोकरी सोड. तू माझी पत्नी आहेस आणि तुला काम करण्याची गरज नाही. हे घे. त्याने तिला क्रेडिट कार्ड दिले आणि तू याने काहीही खरेदी करू शकतेस. जर ते कमी पडले तर मी त्याची लिमिट वाढवीन. आकृती त्याचे ऐकत होती. ती टेबलावरून उठली आणि बाहेर जाऊ लागली. हे पाहून रोहनला काही समजले नाही आणि तो पटकन उभा राहिला आणि आकृतीला थांबवू लागला. आकृती, जान, तू बालिश का वागतेस? असं काय झालं की तुला एवढा राग आला? त्याने मागून आकृतीला मिठी मारली आणि म्हणाला, आकृती प्लीज, तू मला सांगशील मगच मी समजू शकेन. रोहन म्हणाला. मग आकृती त्याच्याकडे वळली आणि त्याच्या डोळ्यात बघत म्हणाली, रोहन, तू खरंच माझ्यावर प्रेम करतोस का? जर मी केलं नसतं तर मी तुझ्याशी लग्न केलं नसतं. रोहन आकृतीच्या गालावर हात ठेवत म्हणाला, म्हणजे तुला माझ्या काही गोष्टी मान्य कराव्या लागतील. रोहनने तिच्याकडे घुरून पाहत म्हटलं, कोणत्या गोष्टी? आकृतीने तिचे धाडस एकटवले आणि म्हणाली, जर तू सहमत नसेल तर मी तुझ्यावर रागवेन आणि तुझ्यासोबत राहू शकणार नाही.
आकृतीला माहिती होते की जर तिने या गोष्टी रोहनला म्हटल्या तर तो तिचे ऐकेल. ती रोहनला चांगले ओळखत होती आणि त्याचा कमकुवतपणा देखील जाणत होती. ती तिच्या डोळ्यात थोडासा ओलावा घेऊन त्याच्याकडे पाहू लागली. रोहन म्हणाला, तू जे काही म्हणशील ते मी मान्य करेन. फक्त एवढेच की तू माझ्यापासून दूर जाऊ नको. आकृती म्हणाली, ठीक आहे. तू कोणालाही सांगणार नाहीस की आपण लग्न केले आहे. तू मला माझी नोकरी सोडण्यास म्हणणार नाहीस आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे मयंकला सध्या काहीही कळू नये की मी तुझ्यासोबत राहतो, आपण लग्न केले आहे. नाही, आपण लग्न करूनही असं जगू असं मला वाटत नाही, रोहन म्हणाला. रोहन, मला थोडा वेळ दे. मी लवकरच सर्वांना सांगेन. आकृतीने मध्येच थांबवले. तेव्हा रोहनने तिच्याकडे पाहिले आणि म्हणाला, फक्त 6 महिने, त्याहून अधिक नाही. आकृतीने हो म्हणून मान हलवली. आणि तुला हे जॉब का करायची आहे? आणि जर तुला ती करायची आहे तर ते माझ्या ऑफिसमध्ये माझ्यासोबत कर. रोहनचे बोलणे ऐकून आकृती म्हणाली, रोहन, मी माझ्या जॉबमध्ये खुश आहे आणि मी तुझ्या ऑफिसमध्ये काम करू शकत नाही, कारण मला व्यवसायात नाही तर मेडिकल फील्डमध्ये रस आहे. ठीक आहे. आणि मयंकबद्दल काय? आकृती म्हणाली, त्या दिवशी काय घडले तू ते पाहिलेस. मला मयंकने तुझ्याबद्दल चुकीचे विचार करू नये असे वाटते. मी त्याला शांतपणे समजावून सांगेन. ठीक आहे. एक समी तिला माहिती आहे ना? रोहनने विचारल्यावर आकृती म्हणाली, नाही. मग रोहन म्हणाला, एक काम कर, मला शमीच्या शाळेची कागदपत्र दे. आकृती गोंधळलेल्या स्वरात म्हणाली, रोहन, तुला समीची कागदपत्रे का हवी आहेत? आकृती, आपण समीला लंडनला शिक्षणासाठी पाठवत आहोत. या वातावरणात राहणे तिच्यासाठी चांगले नाही. जर ती इथे राहिली तर तिला त्या गोष्टीची आठवण येईल ज्यामुळे तिला दुःख होईल. जर ती परदेशात शिक्षण घेत असेल तर ती आयुष्यात काहीतरी करेल. तसे तुलाही तुझ्या बहिणीसाठी असेच हवे असेल, बरोबर? रोहनने जे म्हटले ते ऐकताच आकृतीचे मन आनंदाने भरून गेले. आकृतीने तिच्या जागेवरून उठून रोहनला मिठी मारली. आज पहिल्यांदाच असं झालं की आकृती स्वतः रोहनकडे आली. काही क्षण रोहनला धक्का बसला, पण नंतर त्यानेही आकृतीला घट्ट मिठी मारली. जेव्हा आकृतीला कळले की तिने काय केले आहे तेव्हा ती लगेच रोहनपासून दूर गेली. रोहनला समजले की आकृती भावनांमध्ये वाहून गेली आहे. आकृती पटकन तिच्या खुर्चीवर बसली आणि डोळे खाली करून जेवू लागली. आकृतीकडे पाहून रोहन मनात म्हणाला, असा एक दिवस नक्कीच येईल जेव्हा तू मला मनापासून मिठी मारशील आणि पूर्वीसारखे प्रेम करशील. मग रोहनही बसून जेवू लागला. आकृती आणि रोहनने एकत्र जेवण केले. एका मोठ्या बंगल्यामध्ये एक महिला बसली होती. तिच्या चेहऱ्यावर गर्व स्पष्ट दिसत होते. ती समोर उभ्या असलेल्या दोन पुरुषांकडे रागाने पाहत होती. एका माणसाने म्हटले, आम्ही तिथे खूप प्रयत्न केले, पण रोहन सरांनी सगळं प्रकरण जणू काही घडलंच नाही असं मिटवलं.
मग दुसरा माणूस म्हणाला, मॅडम, पण हो, एक गोष्ट आहे. त्या मुलीला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर दुसऱ्या दिवशी 5 मुले मरण पावली आणि हे फक्त कोणतेही मृत्यू नव्हते तर खूप भयानक मृत्यू होते आणि अहवालात असे दिसून आले की त्यांनी कोणावर तरी बलात्कार केला होता. अरे, मला समजलं की तो अजूनही त्या मुलीच्या मागे आहे. ठीक आहे, तू एक काम कर आणि कोणालाही काही कळू नये. पहिले आणि दुसरे पुरुष एकत्र म्हणाले, हो मॅडम. दुसरीकडे समीला आज हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार होता आणि जेव्हा मयंक आणि अरुणा तिला हॉस्पिटलच्या बाहेर घेऊन गेले तेव्हा अचानक बरेच पत्रकार त्यांच्याकडे आले, ज्यासाठी कोणीही तयार नव्हते. एक रिपोर्टर, तू तीच मुलगी आहेस जिच्यावर त्या मुलांनी हल्ला केला होता? दुसरा रिपोर्टर, मॅडम, त्याला इतका निर्दयीपणे मारहाण करणारा कोण आहे? तुम्ही ते केले का? तिसरा रिपोर्टर, खरंच सांगा मॅडम. जेव्हा समीला हे प्रश्न विचारले तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. एका ठिकाणी ती शोकाकुल झाली तर मयंक आणि अरुणा ते रिपोर्टरला दूर ढकलण्याचा प्रयत्न करत होते, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. जेव्हा आकृती आणि रोहन हॉस्पिटलमधून बाहेर आले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. आकृती पटकन गाडीतून उतरली आणि समीकडे निघाली. रोहनने त्याच्या गार्डला रिपोर्टरला सांभाळण्यास सांगितले. काही वेळातच सर्व गार्डनी रिपोर्टरला पकडले आणि त्याला पकडल्यानंतर आकृती समीकडे गेली आणि तिला हॉस्पिटलमधून बाहेर काढले. रोहन अगदी समोर उभा होता. त्याने गाडीचा दरवाजा उघडला आणि समी, आकृती आणि अरुणा मागच्या सीटवर बसल्या आणि मयंक समोर बसला. आकृती रोहनला म्हणाली, रोहन, चल इथून लवकर निघूया. रोहननेही हो म्हटले आणि गाडी त्याच्या बंगल्याकडे वळवली. पुढची कथा तुम्ही वाचून घ्याल आणि हो, रोज याच टायमावर आपल्या या चॅनलवरती ही कथा येईल, म्हणून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि पूर्ण कथा वाचून झाल्यावर कसा वाटला पार्ट ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.